राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकऱ्यांना शक्य तितकी मदत करणार, पण गैरफायदा घेऊ नये, अजित पवारांचं शेतकऱ्यांना आवाहन. बजेटपूर्वी केंद्र सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. कॅबिनेटमध्ये दोन महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. पीएम किसानचा 19व्या हप्त्यापूर्वीच 5 चुका करू नका, अन्यथा लाभ मिळणार नाही. ई केवायसी करणे गरजेचं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी करून घ्यावी, अन्यथा 19व्या हप्त्यापासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागेल. तसेच आधार नंबर बँक खात्याला लिंक नसेल तर शेतकरी वंचित राहू शकतात. कांदा पुन्हा गडगडला तर दोन बाजारभावामध्ये. केडगावला कांद्याचे भाव घसरले तर फळभाज्यांचे भाव मात्र स्थिर. सोयाबीनला मिळाला 12 वर्षातील नीचांकी दर. दरामध्ये घसरण सुरूच असल्याचं उत्पादन खर्च निघणंही कठीण. उदगीरामध्ये 3900 रुपये 50 रुपयांचा भाव. सोयाबीनचे शेतकरी मोठ्या संकटात. घरात सोयाबीनची थप्पी पडली. 2 वर्षापासून हजारो क्विंटल सोयाबीनचा घरातच पडून 6 वर्षापासून शेतकऱ्यांची दुष्काळाची सामना सुरूच, तर शेतीमालाला हमीभाव देण्याची आवश्यकता. कापसाने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात यंदा डोळ्यात पाणी, तर कापसाची वेचणी खर्च महागला, दरवाढीसाठी प्रतीक्षा, तर कापूस घरातच पडून. 5795 घरांना मोफत वीज, तर वीज ग्राहकांना तुम्ही अर्ज केलात का? केंद्र सरकारचा प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन. कांद्याला अनुदान, द्राक्ष निर्यातीला प्रोत्साहन द्या, द्राक्ष व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. विदेशी कांदा आयातीवर कायमस्वरूपी बंदी घालावी. ॲग्रीस्टॅक योजनेला सुरुवात. राज्यातील 6 लाख शेतकऱ्यांना मिळाले फार्मर ID. ॲग्रीस्टॅकला आता अखेर मुहूर्त लागला. सोयाबीन खरेदी बंद केल्याने लातूरमध्ये शेतकरी धडकले. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. उमरणे बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरात 100 ते 150 रुपयांची घसरण. लाल व पोळ कांदा अंतिम टप्प्यात असल्याने आवकेत होते घट. धान विकले आता चुकारा आणि रब्बी हंगामाकडे लागले शेतकऱ्यांचं लक्ष. तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. तूर खरेदीची नोंदणी आजपासून सुरू. पणन मंत्र्यांनी दिली महत्त्वाची माहिती. शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार ट्रॅक्टर व इतर यंत्रणांचे अनुदान. शासनाने दिली 15 कोटी 15 लाख रुपयांचा निधी वितरण्यास मान्यता. ई पीक पाहणी केली असेल तरच मिळणार 22,000 रुपये. पातळणी पूर्ण झाल्यानंतरच प्रक्रिया सुरू होणार. शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. पीक विमा घोटाळ्यातील दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल करणार, कृषीमंत्री आक्रमक झाले. तर राज्यात पीक विमा योजनेमध्ये बोगस प्रकार असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी दोषी असणाऱ्यांना 96 महा ई सेवा केंद्रावर कारवाई करण्यात आली.
अखेर अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले, तर 5,29,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला. त्यामध्ये शेतकऱ्यांचा मोठा आता दिलासा मिळत आहे. परभणी तालुक्यातून अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना 548 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झाले. मात्र 100 दिवसानंतर हे अनुदान शेतकऱ्यांना मिळाले. त्यामुळे आता लोकमतने 17 जानेवारी रोजीच्या अंकामध्ये ही बातमी प्रसिद्ध केली होती. त्यामुळे लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा करण्यात येत आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा बंद, तर बोगस अर्ज गैरव्यवहारामुळे समितीचं सरकारला शिफारस. सुमारे 350 कोटी रुपयांचा घोटाळा. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी तुरीचे बाजारभाव 7500 रुपयापर्यंत पाहायला मिळाले. तुरीचे बाजारभाव 7500 रुपयापर्यंत गेले. अजित पवारांना पीक विमा घोटाळ्यावर खोटं बोलण्याची गरज काय, विरोधकाकडून सवाल. सत्ताधारी पक्षाच्या आमदारच पीक विमा योजनेत भ्रष्टाचार असल्याचं सांगत कृषी मंत्र्यांनी यावर भाष्य केले. पीक विमा घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी नियुक्त केलेल्या समितीने भ्रष्टाचार झाल्याचं सांगितले. लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता नाही मिळणार, तर मोठी अपडेट सध्या समोर. मार्च महिन्यानंतरच लाडक्या बहिणीचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये होणार असल्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील असे सांगण्यात आले होते. त्यामुळे आता 1500 रुपयेच मिळत आहे. अर्थसंकल्प झाल्यानंतर मार्च महिन्यामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा करण्यात येणार आहे.